श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी देवशयनी एकादशीच्या दिवशी गाईला शांतपणे खाऊ घाला. एका छोट्याशा गोष्टीने महिन्याभरात करोडपती व्हा. आज आम्ही तुम्हाला अशी दुर्मिळ माहिती सांगणार आहोत. जर तुम्ही देवशयनी एकादशीच्या दिवशी गाईला एक गोष्ट खाऊ घातली तर तुमचे अनेक जन्माचे दारिद्र्य कायमचे संपेल. खरं तर जर तुम्ही देवशयनी एकादशीच्या दिवशी हा उपाय केला तर तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वती यांचे अनंत आशीर्वाद नक्कीच मिळतील आणि तुम्ही श्रीमंत व्हाल. जर तुम्ही श्रीमंत झाला नाही तर मला सांगा. मित्रांनो, मी शपथ घेते, फक्त तुम्हाला सांगितलेला उपाय करा. चला जाणून घेऊया. देवशयनी एकादशीच्या दिवशी गाईला शांतपणे खाऊ घाला. ही एक छोटीशी गोष्ट करोडपतीलाही अब्जाधीश बनवेल. सर्व त्रास आणि मृत्यूदंडापासून सहज सुटका, पितृदोष लगेच होईल. तुम्ही वर्षभर पूर्ण असाल. तुम्ही असे म्हणू शकता की संपत्तीचे इतर भांडार तुमची वाढ करत राहतील, पैशाचे बँक बॅलन्स वाढतच राहतील. तुमच्या घरात पगार आहे, तो कधीही खर्च होणार नाही आणि वाढतच राहील. सर्व दुःख, कष्ट आणि वेदना निघून जातील. सर्व आनंद तुमच्या पायाशी येतील. सर्व आनंद तुमचे पाय चुंबन घेईल. जर तुम्ही ही एक छोटी आणि खास गोष्ट गाईला शांतपणे खाऊ घातली तर तुमच्या आयुष्यातील गरिबी लगेचच संपेल. योगाने माणूस राजा बनतो आणि तेहतीस कोटी देव देवी देवतांचे पालन करणाऱ्या गायीची असीम कृपा आयुष्यभर त्या व्यक्तीवर राहते. एखाद्या व्यक्तीच्या घरात कधीही इतर पैशांची आणि कपड्यांची कमतरता राहत नाही. व्यक्तीच्या घरात इतर संपत्तीचे भांडार भरलेले राहतात. देवशयनी एकादशीच्या दिवशी गायीचा हा उपाय केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील गरिबी लगेचच संपते. तर मित्रांनो बघा, मातेशी संबंधित खास आणि महत्त्वाचे उपाय कोणते आहेत. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. भक्तांनो, आज मी तुम्हाला असा एक खास उपाय सांगणार आहे, जो तुम्ही देवशयनी एकादशीच्या दिवशी केला तर तुमच्या आयुष्यात अनेक चमत्कारिक बदल येऊ लागतात. पण त्याआधी देवशयनी एकादशी म्हणजे काय याबद्दल थोडे जाणून घेऊया आणि त्याचे महत्त्व काय आहे. यावर्षी देवशयनी एकादशी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. हा दिवस खूप शुभ आणि विशेष आहे. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून भगवान विष्णू आपल्या योग निद्रामध्ये प्रवेश करतात, म्हणजेच तो चार महिने विश्रांती घेतो आणि या काळात तो पृथ्वीवरील सर्व जबाबदाऱ्या भगवान शिव यांच्यावर सोपवतो.
याच काळात चातुर्मास सुरू होतो. चार महिन्यांचा तो पवित्र काळ ज्यामध्ये लग्न, गृहप्रवेश इत्यादी अनेक शुभ कामे केली जात नाहीत. आता जर आपण या दिवसाचे महत्त्व बोललो तर हा दिवस पुण्य मिळवण्याची एक सुवर्णसंधी आहे. असे मानले जाते की जो व्यक्ती या दिवशी भक्ती आणि श्रद्धेने उपवास करतो त्याला भगवान विष्णू आणि भगवान शिव दोघांचेही आशीर्वाद मिळतात. हे व्रत पापांचा नाश करते आणि जीवनात शांती, समृद्धी आणि यशाचा मार्ग मोकळा करते. या दिवसाची पूजा देखील खूप खास आहे. सकाळी लवकर उठून पवित्र नदी किंवा कोणत्याही जलस्रोतात स्नान करावे. नंतर स्वच्छ कपडे घालून भगवान विष्णूच्या मूर्ती किंवा चित्रासमोर दिवा लावावा. फळे आणि फुले अर्पण करा आणि योग्य पूजा करा. या दिवशी देवाला तुळशी, पिवळी फुले आणि पंचामृत अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. दिवसभर उपवास करावा आणि भक्तीने देवाचे ध्यान करावे. देवशयनी एकादशीचा हा उपवास केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो आत्मशुद्धीची संधी आहे. या दिवशी केलेले कोणतेही पुण्यकर्म अनेकविध फळे देते. म्हणून जर तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद, शांती आणि प्रगती टिकून राहावी असे वाटत असेल तर या एकादशीचे उपवास नक्की करा आणि खऱ्या मनाने देवाची प्रार्थना करा. आता तुम्हाला हे सर्व माहीत आहे, तर पुढचे पाऊल म्हणजे तो विशेष उपाय जो या दिवशी केल्यास तुमच्या जीवनात चमत्कार घडू शकतात, ज्यामध्ये विशेषतः गायीची पूजा आणि सेवा करणे समाविष्ट आहे. परंतु आपण त्याबद्दल नंतर सांगू. सध्या तरी देवशयनी एकादशी हा एक अतिशय शक्तिशाली आणि पुण्यपूर्ण दिवस आहे हे समजून घ्या. या दिवशी सर्व भक्त भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करतात, तसेच गाय मातेची पूजा करतात आणि गाय मातेला नक्कीच काहीतरी खाऊ घालतात. यामुळे माणसाच्या जन्मजन्माची दारिद्र्य कायमचे नष्ट होते. मित्रांनो, जगभरातील प्रत्येक पंडित, ज्योतिषी आणि प्रत्येक हिंदू बांधव ज्या दिवसाची वाट पाहत असतो तो दिवस आता आला आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की देवशयनी एकादशी हिंदू धर्मात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. यामध्ये प्रथम भगवान शिवाची पूजा केली जाते, माता तुळशीची पूजा केली जाते, देवदेवतांची पूजा केली जाते आणि बनवलेला भोग गाय मातेची पूजा केली जाते. पण यातील सर्वात महत्त्वाची म्हणजे देवशयनी एकादशी. शास्त्रे, वेद आणि पुराणांमध्ये स्पष्टपणे लिहिले आहे की देवशयनी एकादशी हा श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वात सुवर्ण दिवस आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती खूप आनंदी मनस्थितीत असतात आणि त्यांच्या दोन्ही हातांनी त्यांच्या भक्तांवर आशीर्वाद देतात. कारण देवशयनी एकादशीच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास करावा आणि भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा आशीर्वाद घ्यावा.
देवशयनी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर झोपेतून उठता येत नाही, कोणत्याही पवित्र नदीत स्नान करून जाता येत नाही, पूर्ण दिवस उपवास करता येत नाही. तसे मित्रांनो, देवशयनी एकादशीच्या दिवशी स्नान आणि सकाळचे विशेष महत्त्व आहे. पण या दिवशी जर तुम्ही देवशयनी एकादशीच्या दिवशी ज्योतिष आणि तंत्रज्ञानानुसार गायीचा उपाय केला तर तुमची अनेक जन्माची दारिद्र्य कायमचे संपेल. खरं तर जर तुम्ही देवशयनी एकादशीच्या दिवशी हा उपाय केला तर तुम्हाला नक्कीच श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे अपार आशीर्वाद मिळतील आणि तुम्ही श्रीमंत व्हाल. या दिवशी सर्व भक्त श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी तसेच गाय मातेची पूजा करतात आणि गाईला नक्कीच काहीतरी खाऊ घालतात. आता तुम्ही विचार करत असाल की गाईला काय खाऊ घालायचे आणि कोणता उपाय करून तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही पाहिले असेल की जेव्हा जेव्हा तुमच्या घरी दिवाळी पूजा असते किंवा धनत्रयोदशी पूजा असते किंवा देवशयनी एकादशी पूजा असते तेव्हा तुमच्या कुटुंबातील सदस्यांनी नक्कीच गौमातेची पूजा करावी आणि गोमातेला भोगाचा काही भाग खाऊ घालावा. जर जास्त नसेल तर किमान दोन पुऱ्या नक्कीच खाऊ घालाव्यात. तर मित्रांनो, देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करावा आणि तो सूर्यदेवाला अर्पण करावा आणि योग्य विधींनी त्याची पूजा करावी. यावेळी देवशयनी एकादशीला, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला गोमातेशी संबंधित उपायाबद्दल सांगणार आहोत. असे केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात यश मिळवण्यात येणाऱ्या सर्व दुःखांपासून, वेदनांपासून, संकटांपासून किंवा कोणत्याही अडथळ्यांपासून मुक्तता मिळेल. समजा तुम समजा तुमच्या आयुष्यात अमाप संपत्ती आणि आनंद येईल आणि पैशांशी संबंधित कोणत्याही समस्या कधीच येणार नाहीत. जर तुमचे जीवन मजबूत झाले तर तुम्ही धनसंपत्ती मिळवण्यास पात्र व्हाल आणि तुमचे घर आयुष्यात नेहमीच इतर संपत्तीच्या भांडारांची भरलेले राहील. इतर संपत्ती आणि कपड्यांची कधीही कमतरता भासणार नाही. आम्ही तुम्हाला सांगतो की या देवशयनी एकादशीच्या पूजेसोबतच मंगलदेवता हनुमानजी आणि शनिदेवाचीही पूजा केली पाहिजे. आम्ही तुम्हाला सांगतो की या दिवशी जर तुम्ही हनुमानजी आणि मंगलदेवता शनिदेवाची पूजा केली तर मंगळ ग्रहामुळे होणारा दोष देखील दूर होतो. व्यक्तीच्या जीवनात धन, सुख आणि संपत्ती प्राप्त होते. व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भाविकांनो, संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला मोहरीचा चार मुखी दिवा आणि पिठाचा एक दिवा लावावा लागेल. चार मुखी दिव्यात पुढची वात ठेवा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. पिठाचा दिवा बनवा. तुम्ही ओतलेल्या तेलाच्या ढिगाऱ्यातच वात घाला. लाल धाग्याचा दिवा लावा. चार दिवे लावून चार दिवे बनवावेत, म्हणजेच चार भाग करावेत. प्रत्येक भाग पेटवावा आणि मध्यभागी दोन लवंगा पूर्ण फुले ठेवावीत.
मग पहा तुमच्या आयुष्यात काय चमत्कार घडतो. संध्याकाळी तो दिवा लावा आणि सोडून द्या. एक इच्छा मागा आणि मग सोडून द्या. मित्रांनो, गोमातेशी संबंधित हा उपाय खूप प्रभावी उपाय आहे. मी तुम्हाला हा उपाय सांगितला आहे. मी तुम्हाला एक खूप फायदेशीर उपाय सांगितला आहे. या उपायाचा तुम्हाला खूप फायदा होईल. आणि आपण गोमातेशी संबंधित अशा उपायांबद्दल बोलूया जे तुम्ही या दिवशी करावेत. म्हणजेच गायीशी संबंधित जे केल्याने व्यक्तीला सात पिढ्यांपर्यंत बँक बॅलन्सची कमतरता भासणार नाही. दुःख, वेदना, संकट, दुःख दूर होते आणि सर्व सुख त्या व्यक्तीच्या चरणी येते. तर मित्रांनो, देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा विधीनुसार करावी लागेल आणि त्यासोबतच तुम्ही गाय मातेची पूजा करावी. आणि देवशयनी एकादशीच्या पूजेसाठी बनवलेल्या भोगातून गाय मातेला दोन पुऱ्या खाऊ घालाव्यात. कोरड्या पुऱ्या खाऊ नका. पुरीवर तुम्ही जे काही मिठाई किंवा कोणताही भाजीचा हलवा तयार केला असेल तो तुम्ही गाय मातेला खाऊ घालावा. मित्रांनो, इतर प्रत्येक शुभ कार्यात गाय माता किंवा तिच्याशी संबंधित गोष्टी जसे की शेण, गोमूत्र, गाईचे दूध किंवा गाईच्या दुधापासून बनवलेले तूप नक्की समाविष्ट करा. यामुळे तुम्हाला पुण्यभावना येतील. सनातन परंपरेनुसार ज्या घरात गाय असते त्या घराशी संबंधित सर्व वास्तुदोष आपोआप दूर होतात. कारण पंचम्याशिवाय कोणतीही पूजा किंवा हवन यशस्वी होत नाही. मित्रांनो, महिन्यातून एकदा कुटुंबासह गौशाळेला भेट देण्याचा नियम बनवा आणि शक्य असल्यास गायींना हिरवा चारा खायला द्या, ज्यामुळे सर्व वास्तुदोष शांत होतात. उन्हाळ्यात गाईला पाणी द्या आणि हिवाळ्यात गाईला गूळ खाऊ घाला. लक्षात ठेवा की देवशयनी एकादशीच्या दिवशी गाईला गूळ खाऊ घालायला हवा. उन्हाळ्यात गाईला मांडीवर खाऊ घालू नका. अंगावर अनेक देवदेवता धारण करणाऱ्या गायीशी संबंधित अनेक शुभ अशुभ चिन्हे आहेत. याचा अर्थ असा की जर गाय दूध काढताना अडखळली आणि सर्व दूध सांडले तर ते अशुभ आहे. जर कोणी प्रवासाला निघाला असेल आणि त्याच्यासमोरून एक गाय आपल्या वासराला चारा घालत असेल तर हे निश्चितच लक्षण आहे की तुम्ही निघालेला प्रवास नक्कीच यशस्वी होईल आणि ज्या प्रवासासाठी निघाला आहात तो प्रवास नक्कीच यशस्वी होईल. आणि रात्री पूर्ण प्रवासात जाताना गायीचा आवाज आणि गायीची गर्जना ऐकणे निश्चितच शुभ आहे. मित्रांनो, त्याच वेळी चुकूनही गायीसोबत असे करू नका, अन्यथा तुम्हाला शिक्षा होईल.
हो मित्रांनो, गायीला राष्ट्रीय प्राणी बनवण्याची आणि त्यांना मूलभूत अधिकार देण्याची चर्चा आहे. मग प्रश्न उद्भवतो की गाय ही संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे, मग लोक गायीशी वाईट कसे वागतात आणि ती दूध देणे बंद करताच लोक त्यांना त्यांच्या नशिबावर सोडून देतात. अशा परिस्थितीत काही लोक गायींना काठ्यांनी मारहाण करतात, तर काही त्यांच्यावर पाणी ओततात जेणेकरून त्यांना रस्त्यावर भटकू नये. कधीकधी त्यांचा परिणाम गायींवर होतो आणि कधीकधी आजारपणामुळे गरीब गाय मरते. अशा परिस्थितीत या गोष्टी जाणून घेणे आवश्यक आहे. शास्त्रांमध्ये गायीबद्दल काय सांगितले आहे, तुम्ही कसे वागले पाहिजे? मित्रांनो, गायीला कधीही मारहाण करू नये. शास्त्रांमध्ये गायीला आईचा दर्जा देण्यात आला आहे. गाय मारणारा आईला मारणाऱ्या इतकाच पापी मानला जातो. नरकात वर्षानुवर्षे दुःख भोगावे लागते. पुढच्या जन्मात तो पशुरूपात मिळतो, कारण गौतम मुनींनी चुकून एका गायीला काठीने मारले होते. गाय मरण पावली होती आणि या पापापासून मुक्त होण्यासाठी त्यांना वर्षानुवर्षे तपश्चर्या करावी लागली. म्हणून या देवशयनी एकादशीला श्रीकृष्णजींनी बैलाच्या रूपात आलेल्या वृद्ध व्यक्तीचा वध केला होता. यापासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान श्रीकृष्णाला सर्व तीर्थक्षेत्रे एकाच तलावात बोलावावी लागली आणि या तलावात स्नान करून तो त्याच्या पापांपासून मुक्त झाला. मित्रांनो, तो तो गायीचे पाणी पिण्यापासूनही दूर पळतो. तो एक मोठा पापी आहे. असे लोक पापांपासून मुक्त होतात आणि स्वर्ग प्राप्त करतात आणि खूप श्रीमंत लोक म्हणून जन्म घेतात आणि आनंदाचा आनंद घेतात. त्याचवेळी विश्रांती घेतलेल्या गायीला कधीही त्रास देऊन जागे करू नये. त्याला त्याच्या जन्मात जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते आणि गोलोकात स्थान मिळते. गायीला काठीने मारून किंवा तिच्यावर पाणी ओतून उठवल्याने माणूस पापाचा भागी बनतो आणि पुढच्या जन्मात त्याला दारोदारी भटकावे लागते. आणि त्याचवेळी शास्त्रात असेही म्हटले आहे की जे लोक गायीची सेवा करतात, तिला चारा घालतात आणि तिची चांगली काळजी घेतात, त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व इच्छा पूर्ण होतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.